बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
Deglur येथे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आणि विक्रम सुभाषराव नागशेट्टीवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. नमस्कार, NCN news TV मध्ये आपले स्वागत. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत देगलूर शहरातील खास कार्यक्रमांच्या ताज्या घडामोडी. नांदेड जिल्ह्याचे लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त देगलूर शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. याचबरोबर त्यांच्या शुभहस्ते विक्रम सुभाषराव नागशेट्टीवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटनही संपन्न झाले. चला, जाणून घेऊया या दोन्ही कार्यक्रमांबद्दल सविस्तर. देगलूर शहरात गेल्या काही दिवसांपासून उत्साहाचे वातावरण आहे. नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार आणि लोहा कंधार विधानसभेचे विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त देगलूर शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. मोहनअण्णा हंबर्डे यांनी यावेळी चिखलीकर यांच्या नेतृत्वाचे कौतुक करत त्यांनी नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी केलेल्या कार्याला उजाळा दिला. ते म्हणाले, प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी नेहमीच जनतेच्या हिताला प्राधान्य दिले आहे. त्यांचा हा वाढदिवस आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. याच उत्साहाच्या वातावरणात दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी देगलूरमधील हनुमान नगर, रामपूर रोड येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे प्रदेश सचिव विक्रम सुभाषराव नागशेट्टीवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन संपन्न झाले. या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी स्वतः आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी प्रमुख उपस्थिती नोंदवली आणि त्यांच्या शुभहस्ते उद्घाटनाचा सोहळा पार पडला. प्रभाग क्रमांक 11 आणि 12 मधील नागरिकांच्या समस्यांचे त्वरित निवारण करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आला होता. विक्रम सुभाषराव नागशेट्टीवार यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले, हे जनसंपर्क कार्यालय प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आणि त्यांना तात्काळ मदत पुरवण्यासाठी उभारण्यात आले आहे. आम्ही सर्वांना सोबत घेऊन देगलूरच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी विक्रम नागशेट्टीवार यांच्या कार्याची प्रशंसा केली. ते म्हणाले, विक्रम नागशेट्टीवार यांच्यासारखे तरुण आणि उत्साही कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळकटी देत आहेत. त्यांनी उभारलेले हे जनसंपर्क कार्यालय प्रभागातील जनतेच्या हितासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. या उद्घाटन सोहळ्याला स्थानिक नागरिक, कार्यकर्ते आणि पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी चिखलीकर यांच्या नेतृत्वाचे कौतुक करत त्यांना भविष्यात मंत्रिपद मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली. या दोन्ही कार्यक्रमांमध्ये माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांनीही उपस्थिती दर्शवली. त्यांनी चिखलीकर यांच्या कार्याचा गौरव करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देगलूर आणि नांदेड जिल्ह्यातील विकासाला गती मिळत असल्याचे नमूद केले.
हनुमान नगर, रामपूर रोड येथील जनसंपर्क कार्यालयामुळे प्रभागातील नागरिकांना त्यांच्या समस्यांचे त्वरित निवारण करण्यासाठी एक विश्वासू व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. ही होती देगलूरमधील खास कार्यक्रमांची बातमी. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सामाजिक उपक्रम आणि विक्रम सुभाषराव नागशेट्टीवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाने देगलूरच्या विकासात एक नवीन पाऊल पडले आहे. अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी NCN news TV subscribe करायला विसरू नका. आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.
केलेली आहे आणि प्रताप पाटलाच्या नेतृत्वाखाली काम करायचं म्हणजे बाळासाहेबजी 2-2 महिने घरला जाता येत नाही. ते दादी हवा म्हणायला लागले. नाही, हे वस्तुस्थिती आहे. मी त्यावेळेस भाजपचा अध्यक्ष होतो, प्रताप पाटलाच्या नेतृत्वाखाली काम केलं आहे. ज्या ज्या वेळेस पहिल्या बैठका होते वसंतरावजी, फक्त 4-4 माणसं राहायची आणि एक वर्षाच्या नंतर हॉल पुरी होत नव्हती, खुर्च्या पुरी होत नव्हत्या. ही किमया प्रताप पाटलांमध्ये आहे. म्हणून येणाऱ्या काळांमध्ये अशोक खूप पोटतिडकीने या ठिकाणी बोलला की आता नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, आता सज्ज व्हावं लागते आपल्याला. तुम्ही कामांची काळजी करू नका, फक्त एक दिवसाची मतदानाची काळजी लोकांना घ्यायला हवा आणि 5 वर्षाची काळजी आम्ही घेणार आहोत. याच्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. कोणतंही काम असू द्या तुम्ही, तिथं जर आमची निगेटिव्ह भूमिका असेल तर आमचा हात धरा. आज आम्ही अनेक वर्षापासून प्रताप पाटलाच्या माध्यमातून काम करतात. प्रशासनामधले कोणताही अधिकारी निगेटिव्ह बोलत नाही आम्हाला. का बोलत नाही? त्याची कारण काय? निस्वार्थपणाने ज्यावेळेस एखादा नेता काम करतोय, आम्हाला निवडणुकीची काळजी नाही, लोकांना काळजी आहे. आम्हाला काळजी आहे कामांची, लोकांची. दुःखी माणूस कोण आहे, अडचणीचा माणूस कोण आहे, त्याच्यासाठी कशा पद्धतीनं धावून जाता येईल, ही भूमिका प्रताप पाटलामध्ये आणि आमच्यामध्ये असल्यामुळं अहो हे भाग्य कोणाला मिळते लोकांची सेवा करण्याची, हृदयामध्ये प्रत्येक माणसांमध्ये पोहोचवण्याचं काम.
माणसाची श्रीमंती पैशावर मोजल्या जात नाही, त्याच्या प्रॉपर्टीवर मोजल्या जात नाही, किती धनाढ्य आहे याच्यावर मोजल्या जात नाही, त्याचे विचार कसे आहेत, आचार कसे आहेत, संस्कार कसे आहेत, तो गंगाधर रोज आणि सामान्य माणसांसाठी काय करतो याच्यावर माणसांची श्रीमंती, त्याच्यावर उंची मोजल्या जाते.
आता मी सत्कार स्वीकारत होतो. मला अलूरच्या मंडळीने सांगितलं, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं उद्घाटन करायचे आपण वेळ द्या. मला कुठल्या तरी गावकऱ्यांनी सांगितलं की आपण महादेव मंदिराला आम्हाला मदत केलेली आहे. मी हे जे काही केलंय मी कधी उपकार म्हणून केलेले नाही. खरे उपकार जर कोणाचे असतील तर तुमचे उपकार आहेत की तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिली आणि तुमच्या उपकाराच्या जोरावर मला ही सगळी कामं करता आली, याचा मला विशेष आनंद. आपण अभ्यास करा, इथं हुशार मंडळी आहे. 25-30 वर्षाचा लोकसभेचा आढावा घ्या. 30 वर्षाच्या कालावधीमध्ये रेल्वेचे कामं किती झाली, 30 वर्षाच्या काळामध्ये विमानसेवा किती सुरू झाल्या आणि प्रताप पाटलाच्या काळामध्ये रेल्वेच्या सेवा काय झाल्या, प्रताप पाटलाच्या काळामध्ये विमानाच्या सेवा काय झाल्या, याचा आपण अभ्यास केला पाहिजे. काही लोक वर्तमानपत्रात बातमी देतात, एक विमान सुरू झालं की अमक्याच्या प्रयत्नामुळे विमान सुरू झालं. खरं आहे की मी आज माजी खासदार आहे. वर्तमानपत्राचे मित्र मला फोन करतात की खरा पाठपुरावा कोणी केला, की तुम्ही केला का त्यांनी केला? अरे मी म्हणलो बा, मी पाठपुरावा मी केला, पण मी आता माजी आहे ना. विमान सुरू झालं माझ्यामुळं, माझ्या प्रयत्नामुळं. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेवढे जेवढे मंत्री ज्या ज्या विभागाचे आहेत त्यांच्याकडे मी सातत्यानं पाठपुरावा करणारा एक कार्यकर्ता आहे. आज अतिशय गर्वानं तुम्हाला आणि प्रामाणिकपणानं आणि इमानदारीने सांगतो, मी आलेल्या प्रत्येक भाषणाच्या वेळेस सांगायचा, उदगीर ते देगलूरचा रस्ता गोजेगावकर साहेब तुम्ही मागायचे आणि मी केल्याशिवाय राहत नाही भूमिका घ्यायची. आता त्याचं टेंडर निघालं, सगळं झालं, उद्या कामाला सुरुवात होईल, कोणीतरी पेपरला बातमी देईल की माझ्या प्रयत्नामुळे झालंय. तुम्ही म्हणाल काय जादू आहे साला, हे कालच जन्मलं आणि आज सुरू झालं. प्रताप पाटील तर 5 वर्ष जाऊन होऊ शकलं नाही. त्या सगळ्या प्रक्रिया करायला त्याचं दोनदा टेंडर झालं, 13-14 एजन्सी आल्या, त्याच्यामध्ये काही त्यांचे काही नॉर्म्स राहतात, त्याच्यामुळे ते दूर होत गेल्या. परंतु आदरणीय गडकरी साहेबांचे आभार मानणार आहे. मी गोजेगावकर साहेब अनेक मंडळी त्या ठिकाणी गेलो, दिल्लीला जाऊन गडकरी साहेबांना विनंती केली आणि गडकरी साहेबांनी तो रस्ता मंजूर केला.
तुम्ही याचा अभ्यास करा की देगलूर तालुक्याच्या कार्यकर्त्याच्या सुखादुखामध्ये कोण खासदार किती वेळेस आला. मी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये देगलूरला 34 वेळेस येऊन गेलो, 34 वेळेस. माझ्या अगोदरचा खासदार किती वेळेस आला? पण तुम्ही त्याचं मोजमाप ठेवणार आहात का नाही? केवळ कोणाजवळ गडगंज संपत्ती आहे म्हणून त्या संपत्तीच्या मागे लागणार आहात का? गडगंज संपत्ती कामाला येत नाही, कार्यकर्ता कामाला येतो. कार्यकर्ता निर्माण करा, कार्यकर्त्याच्या पाठीशी राहा, कार्यकर्ता तुमच्या मदतीला धावून येतो. अशा पद्धतीच्या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यायची भूमिका आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता कुठल्याही पक्षातून उभा राहिला तर निवडून येतो. कारण काय? माझे वडील आमदार होते, माझे वडील खासदार होते, माझ्या घरात मंत्रिपद होतं, काही नाही. मी जो विश्वास संपादन केलाय ते समोर बसलेल्या माणसाचा. मी समोर बसलेल्याच्या सुखादुखात जातो, समोर बसलेल्याचे प्रश्न सोडवतो आणि मग समोर बसलेल्यांना असं वाटते की हा कुठेही गेला तर आपल्या कामाला धावून येणार आहे, म्हणून याला मदत केली पाहिजे. म्हणून 5 पक्ष बदलल्यावरही आमदार आहे, हे दुसरी येड्या गावाड्याला जमते का तुम्ही बघा.
त्याला कसं वाटलं आज हा कार्यक्रम?
असे माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावर एवढा मोठा प्रेमाचा वर्षाव होतो हे मी माझं भाग्य समजतो. खरं तर मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये एकदा केलं,
सर्वांना विनंती आहे की सर्वांची नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
दुसऱ्या निवडणुकीत मी पराभूत झालो. पराभूत झाल्याच्या नंतरही एवढ्या मोठ्या प्रेमाने मला देगलूरकरांनी बोलवलं, हे भारावून जाण्यासारखीच गोष्ट आहे. त्याच्यामुळं त्यांच्या प्रती माझ्या खूप भावना वेगळ्या आहेत.
आपण या जिल्ह्याचे एकदा नेतृत्व केला होता आणि आता एका तालुक्याचं नेतृत्व करत आहेत, त्याच पद्धतीचं प्रेम आज पण तुमच्यावर जनता करते कसं वाटतं?
असं आहे की मी खासदार म्हणून जिल्ह्याचं नेतृत्व केलं, आज आमदार म्हणून जिल्ह्याचं नेतृत्व करतो. तेव्हा खासदार असताना भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व केलं, आज आदरणीय दादांनी मला राष्ट्रवादीचं नेतृत्व करण्याची संधी दिली. नेतृत्वामध्ये काही फरक नाही आहे, फक्त लोकसभेमधनं विधानसभेमध्ये गेलो. पण मी विधानसभेत गेलो तरी लोकसभेमधल्या माझ्या सहकार्यांचं प्रेम माझ्यावर आहे. आज आपण बघितलं की नायगावमध्ये शिवराज पाटील होटळकरांनी एवढा मोठा कार्यक्रम घेतला, बिलोलीमध्ये यादवरावजी तुडमे असतील, विजय कुंचनवार असतील त्यांनी घेतला, कुंडलवाडीमध्ये विठ्ठलराव कुडमुलवार असतील की श्रीनिवास नरवाडे असतील त्यांनी एवढा मोठा घेतला. आणि आज देगलूरमध्ये आपण बघता की आपल्या सगळ्याच्या साक्षीनं हजारो कार्यकर्त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शुभेच्छा दिल्या. हे प्रेम माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून कधी कमी होणार नाही एवढी ग्वाही या निमित्तानं.
जेवढे कार्यकर्ते आपण या ठिकाणी सोडत आहेत, एक भारतीय जनता पार्टीमधून काही येत आहेत तुमच्याकडे आणि राष्ट्रवादीमधून काही येत आहेत, त्यांच्यामध्ये अंतर्गत वाद चालू आहे असं या ठिकाणी दिसतं.
वाद कसं आहे, पक्ष एखादा मोठा झाला वाद होतो, घर मोठं झालं की घरात आवाज येतो. घरातच कोणी नसेल तर आवाज कसा आहे?
जुने आणि नवीन
आणि जिल्ह्यामध्ये ही काही पक्षाची लढाई राज्यस्तरावरची नाही, जिल्हा स्तरावरची. जिल्ह्यामध्ये कोणता नेता आपल्या कामाला येतो त्याच्या मागं जनता जाते. आणि मला असं वाटतं की माझे सगळे सहकारी मिळून आम्ही एकत्रितपणाने काम करतोय, म्हणून लोकांना असं वाटतं की आपण राष्ट्रवादी ताकद.
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांना काय कामं दिली?
महायुतीचं सरकार आहे, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय दादा आणि आदरणीय शिंदे साहेब नेतृत्व करतात. महायुतीने जर ठरवलं की एकत्रित निवडणुका लढायच्या तर राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीने घेतलेल्या निर्णयाच्या बाहेर जायची इच्छा नाही. पण महायुतीच्या नेत्यांनी जर सांगितलं की स्थानिक पातळीवर तुम्ही स्वतंत्र निवडणुका लढा, तर राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्याचा नंबर 1चा पक्ष राहील. सगळे कार्यकर्ते आमची ताकदीनिशी, ताकद म्हणजे लोकप्रतिनिधीचं काम लोकांची कामं करण्यासाठीच आहे. त्यामुळे गोपछडे साहेब चांगलं काम करीत असतील तर त्यांचं मनापासून अभिनंदन.
आपण विधानसभेचे या ठिकाणी सदस्य आहात. देगलूर बिलोली असेल किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुक्याचा विकास करण्यासाठी आपण काय पाठपुरावा करणार आहात?
माझा नेता कणखर आहे, माझा नेता खंबीर आहे. नेतृत्वाच्या नावाखाली या सगळ्या गोष्टी होत राहतात. मला माझ्या मर्यादा माहिती आहेत, पण माझ्या नेत्याच्या मर्यादा या महाराष्ट्राला माहिती आहेत. त्याच्यामुळं अजितदादांच्या नेतृत्वाखाली लोक काम करत आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांना वाटते की दादा निश्चितपणानं आपल्याला मदत करतो.
सर, प्रामुख्याने आता आपण म्हणालात की राष्ट्रवादी आणि त्याचबरोबर भाजपाकडे आर्थिक ताकद आहे तर आमच्याकडे माणसं आहेत. खऱ्या अर्थानं येणारी निवडणूक जी आहे जी विभक्त पद्धतीने झाली तर आपल्या दोघातच स्पर्धा राहणार का?
मी याचं उत्तर आता मैदानात उतरल्याशिवाय देणार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष.
आपण म्हणालात की नांदेड जिल्ह्यामध्ये फ्लाईट उतरण्याचं किंवा चालू करण्याचं यश तुमचं होता, परंतु त्या ठिकाणचे स्थानिक लेवलचे जे रोड आहेत ते आतापर्यंत गुडघ्याला खड्डे आहेत, तिथे लोकांना अजून पण त्रास होतो.
ज्यांनी 50 वर्षे जिल्ह्याचं नेतृत्व केले, ज्यांना राज्याचं नेतृत्व करायची संधी मिळाली, हा प्रश्न त्यांना विचारला तर सोयीचा होईल. 5 वर्षामध्ये मी खासदार राहून 40 रेल्वे चालू होत्या तिथं 73 केल्या. विमानतळ बंद होतं तिथं 6 विमानाचं उड्डाण सुरू केलं. अनेक रेल्वेचे प्रश्न मार्गाला लावले. नांदेड, देगलूर, बिदरचा प्रश्न प्रताप पाटील चिखलीकरांनी मार्गाला लावला. हे सगळं आपल्याला माहिती आहे. ज्यांच्यामुळे हे खड्डे पडले त्या खड्डेवाल्यांना विचारा की खड्डे का पडले, त्यांचं उत्तर मी द्यायचं काय उत्तर नाही घेतलं.
महायुतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार पूर्णपणे या ठिकाणी ताकदीनं आहे, तर हे विकास कधी होणार अशी जनतेमध्ये एक आहे. आणि आता रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनासाठी आपण बहिणींना या ठिकाणी काय सांगाल?
बा, लाडक्या बहिणीच्या प्रेमामुळं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं, हे कोणीही नाकारू शकत नाही.
त्यामुळं उद्या येणारा सण हा लाडक्या बहिणीचा आहे, लाडक्या भावांचा आहे. त्यामुळं रक्षाबंधनाच्या निमित्तानं माझ्या तमाम भगिनींना माझ्या वतीनं, माझ्या राष्ट्रवादी परिवाराच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो.
शेवटचा प्रश्न सर.
आज सर आज आपण देगलूरमध्ये आल्यानंतर दोन सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले गेले. एक आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ जे म्हणजे जे काही प्रेत आहेत त्यांना वाहून नेण्यासाठी एक वाहन शववाहिनी सुरू करण्यात आली आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी कार्यालयाचं जे की या भागामध्ये आणि देगलूरमध्ये ज्यांनी स्वतःचं अस्तित्व.
शिववाहिनी मी दिगंबर सावकार कौरवार आणि पूर्ण व्यापारी मित्रमंडळाचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद करतो की त्यांनी एकदम स्तुत्य कार्यक्रम केला. देगलूर शहर हे वाढतं शहर आहे, जिल्ह्यामधलं नंबर 2चं शहर आहे, म्हणजे नांदेड सोडलं तर नंबर 1चं शहर आहे. आणि शहराची गरज लक्षात घेऊन त्यांनी शहरापूर्वी त्यांनी एक ॲम्ब्युलन्स देखील दिलेला आहे आणि असे स्तुत्य उपक्रम त्यांच्या नेतृत्वामध्ये होत आहेत, ते मनापासून आनंद आहे. त्यानंतर विक्रम नागशेट्टीवार आमचा जो युवकचा पदाधिकारी आहे, त्यांच्या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे आणि तरुण कार्यकर्ता आहे, समाजाची सेवा करायची भावना त्याच्यामध्ये आहे आणि आपल्या कार्यालयातून समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे या भावनेने त्यांनी कार्यालय उघडलेलं आहे. त्यांच्या कार्यालयाला त्याला पण माझ्याकडून आणि आमच्या राष्ट्रवादी परिवाराकडून शुभेच्छा.
लाडक्या बहिणीचं आपण या ठिकाणी कौतुक केलं, त्याच बहिणीचं सिंदूर या ठिकाणी संकटात अडकलेलं आहे, ज्यांना कर्जमाफी मिळत नसल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहे.
अजिबात असं काही होत नाही आहे. त्याच्यामध्ये काही निकष लावण्याचं काम आता महायुती करते आहे. अगोदर निवडणुकीच्या पूर्वी आमदाराची बायको असो का खासदाराची बायको असो का अधिकाऱ्याची बायको असो, त्यांना ते मिळायचे, पण निकष लावण्याची आवश्यकता आहे. प्रताप पाटलाच्या बायकोला लाडक्या बहिणीचे पैसे उचलायची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे हे निकष लावताना काही प्रमाणात काही चुका होत असतील तर त्या दुरुस्त करू.